आपण बनवणार आहोत आज ओल्या नारळाची barfi. त्यासाठी मी 2 मीडियम साईजचे नारळ घेतलेले आहेत. नारळामधला आपण सफेद गड काढून घ्यायचा. 1 वाटी काजू, 2 चमचे साजूक तूप, 1 वाटी नॉर्मल दूध, केशर, चांदीचा वर्क, ड्रायफ्रूट्स, साखर 1 वाटी आणि फुल क्रीम दूध अर्धा लिटर तो मी आटवून घेतलेला आहे. आपण हा नारळाचा किस मिक्सरमधून काढून घ्यायचा. नॉर्मल दूध मिक्स करायचं बोलू, त्यामध्ये आपण काजू किसण्यासाठी टाकायचे. आता आपण हे नारळा मिक्सरमधून काढून घेतलेला आहे. आता कढईमध्ये आपण 2 चमचे साजूक तूप घालायचं. तर हे मिक्सर आपण मिक्सरमधून काढून घेतलेलं त्याच्यात घालायचं. आणि मंद आचेवर हलवून घ्यायचं. आता आपण ह्या मिश्रणात हे अर्धा लिटर फुल क्रीमचं दूध आटवून घेतलेले ते मिक्स करायचं. आणि मंद आचेवर पूर्ण कोरडं होईपर्यंत हलवत राहायचं. आपण ह्या मिश्रणात साखर घालायची आणि ड्रायफ्रूट्स पण घालायचे आताच. आता हे आपलं मिश्रण 15 मिनिटं मंद आचेवर ढवळून आपण घट्ट केलेलं आहे. आपण आता ह्या ट्रेला तुपाचा हात लावायचा आहे. आता आपण हे मिश्रण ट्रेमध्ये काढून घेणार आहोत.
आता आपण हे मिश्रण ट्रेमध्ये पसरवून घेतलेलं आहे. त्यावर थोडे केशरच्या काड्या टाकायच्या आणि चांदीचा वर्क.